बीएसएनएलची सेवा उत्कृष्ट, कर्नल बी के कुल्लोली. बीएसएनएलच्या वर्धापन दिनानिमित्त कोल्हापुरात मोटरसायकल रॅली. मी ज्या ज्या ठिकाणी भारतीय सैन्य दलामध्ये कार्यरत होतो त्या सर्वच ठिकाणी सर्वच दुर्गम भागात मला बीएसएनएलच्या चांगल्या सेवेचा अनुभव आहे. मला खात्री आहे की भविष्यात नक्कीच याहीपेक्षा उत्कृष्ट सेवा देण्यासाठी बीएसएनएल सक्षम आहे. आज बीएसएनएलच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त कोल्हापूर शहरात मोटरसायकल रॅलीच्या शुभारंभ प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून कर्नल कुल्लोली यांनी प्रतिपादन केलं.
सकाळी अकरा वाजता टेलिफोन भवन ताराबाई पार्क येथून रॅलीला सुरुवात झाली. ताराराणी चौक, व्हीनस कॉर्नर, बिंदू चौक, दसरा चौक, जिल्हाधिकारी कार्यालय मार्गे टेलिफोन भवन येथे रॅलीची सांगता झाली. टेलिफोन भवन येथे मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून संस्थेचा वाढदिवस साजरा केला गेला. त्याचबरोबर रक्तदान शिबिर, वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. उपस्थित सर्वांना प्रधान महाप्रबंधक अरविंद पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. टेलिफोन भवन येथील ग्राहक सेवा केंद्रामध्ये आलेल्या सर्व ग्राहकांचे स्वागत केलं गेलं. या कार्यक्रमास कर्नल बी के कुल्लोळी, प्रधान महाप्रबंधक अरविंद पाटील, डॉक्टर रुपा शहा, उपमहाप्रबंधक Vikrant Deshmukh, V M Patil, Manoj Kumar Mishra, B R Kulkarni, Dilip Mohite, Sudhakar Bhise, Veena Sankeshwari, Janhavi Kale, Anil Shinde, Vivek Kamble, Bapu Kamble, Vijayanand Mane, Amrut Mane, Datta Kamble, Vivek Chavan, Mahadev Devadiga, Ramesh Mawale, Nitin Deshpande, Suresh Lingade यांच्यासह सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.